कवाडवाडी गाव तुमच्या पाठीशी राहील का?
100%, कारण ही माणसं मी फक्त आपण पैसा वगैरे या सगळ्या गोष्टी बनवून जोडलेली नाही आहेत. ही माणसं मनापासून जोडलेली आहेत आणि त्यांचं सुद्धा माझ्याशी जे नातं आहे ते आपुलकीचं आहे, जे आम्ही आताच नाही तर आधीपासून जपण्याचा प्रयत्न करत आलेलो आहोत, तेच पुढे टिकवून राहील. आणि सर्वच माझे ग्रामस्थ असतील, तरुण मित्रमंडळ असेल, सर्वांनीच मला शब्द दिलाय. शब्द म्हणण्यापेक्षा ते माझी एक बहीण म्हणून माझी पाठराखण करणार आहेत येत्या इलेक्शनला. त्यामुळे मला ते असताना मला कोणत्या गोष्टीची काळजी करण्याचं कारणच नाहीये.
सोमतवाडीला जो तुमचा मेळावा झाला त्यामध्ये अनेक हजारो महिला पुरुष आले होते, त्यावर विरोधकांकडून टीकेची झोड उठवण्यात आली का पैसे देऊन ही सगळी बोलवलेली माणसं आहेत असं लोकांचं म्हणणं आहे, काय सांगा?
आता तुम्ही सुद्धा होते त्या सभेला संदीप भाऊ, पण मग असं म्हणायचं पैसे देऊन जर सगळ्याच गोष्टी खरेदी करता आल्या असत्या तर आता इथे जमलेली माणसं किंवा जी अडीनडीला आपल्या सोबत राहतात, जे लांडे कुटुंबांनी सुद्धा सुखदुःख जपलं, ते लांडे कुटुंबाच्या सुखदुःखात सुद्धा ही माणसं आलेली आहेत. त्यामुळे अशा कार्यक्रमाच्या वेळेस ही माणसं आवर्जून उपस्थित राहतात. कोणताही पैसे किंवा देऊन आणलेली गोष्ट नाही. ज्यांना कोणाला 100 गोळा करता येत नाही तिथे हजारो गोळा झाले की ते लोक नावच ठेवतात.
संपर्क कार्यालय म्हणजे मोनाली माई लांडे यांचं संपर्क कार्यालय असं वर नाव लिहिले, पण पहिलाच नंबर देवराम लांडे यांचा आहे, असं का
असणार? कारण गेली 40 वर्ष ते समाजात काम करतात आणि मी असं म्हणणार नाही की त्यांनी काहीच केलं नाही. आज जे त्यांनी पेरलंय ते उगवलेलं आहे. त्यांच्या माध्यमातून ही माणसं मला सगळी जोडलेली आहेत, त्याच्यामुळे त्यांचं पहिलं प्राधान्य मी त्यांनाच देईल. आणि मला वाटत नाही जर माझ्या आधी त्यांचं नाव लागत असेल तर मला कोणत्या म्हणजे माझे वडील म्हणा किंवा माझा देव माणूस म्हणा, ते माझ्या प्रत्येक संकटांशी जर ते माझ्या मागे असतील तर मला त्यांचं नाव मागे लागलेलं आवडेल.
ओपनची जी गावं आहेत ती गावे माई लांडेंना मतदान करणार नाही असं विरोधक बोलतायत. तुम्ही कवाडवाडीमध्ये संपर्क कार्यालय उघड केलेलं आहे, तर काय सांगाल, म्हणजे जाणीवपूर्वक केलंय का कसं?
जाणीवपूर्वक म्हणजे एखाद्याला माहीत नसताना एखाद्याचा दृष्टिकोन, एखाद्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलवणं. आता मी ज्या गावामध्ये माझा खूप कमी परिचय तिथे प्रतिमा वेगळी केली जाते, पण मला माहिती आहे, मला विश्वास आहे, मी जर त्या गावामध्ये गेली, मी महिलांशी संपर्क साधला आणि मी साधतीये, तर सातत्याने मला असं कुठेही जाणवत नाहीये की मला कोणता तरी दुजाभाव केला जातो किंवा ही आमची नाहीये किंवा असं. प्रत्येक ठिकाणी हळदी कुंकू केला जातो, मला मान सन्मान दिला जातो. त्याच्यामुळे ज्या त्यांच्या भूलतापा आहेत, जे 2-4 लोक येऊन आपल्या समोर मांडतात, मी त्यांना चुकीचं ठरवून ही सगळी माझी माणसं आहेत असं मी सांगेन.
काही दिवसांपूर्वी याच कबाडवाडी गावामध्ये तुम्ही उद्घाटन कसं तरी करायला आले होते, तर एक व्हिडिओ विरोधकांकडून व्हायरल झाला होता. त्यामध्ये असं तुम्हाला भाषण करून दिलं नाही किंवा तुम्हाला काही जाब विचारला असं काहीतरी त्या व्हिडिओमध्ये होतं. नक्की काय प्रकार होता तो?
आता रील बनवणारे रील स्टार असतातच सगळीकडे, पण परंतु पूर्ण माहिती नसताना एखाद्या गोष्टीचा उगाच गाव गोंगाट करणे हे मला कुठपत योग्य वाटत नाही. त्याच्यामुळे ते काय करतात यापेक्षा आम्ही आमचं काम चांगल्या पद्धतीने करतो याचं आमचं लक्ष आहे.
विरोधक सातत्याने देवराम लांडेंनी काय विकास कामं केली, काय विकास कामं केली असं प्रश्न विचारतात, काय तुम्ही उत्तर देणार त्यांना?
प्रत्येक जण ते सुद्धा सत्तेत होते, त्यांनी किती कामं केली तेही त्यांनी दाखवून द्यावं. बरं, कामांविरहित जेव्हा तुम्ही एखाद्याच्या गरीब कुटुंबाच्या अडीअडचणीला असता का, जेव्हा लोक तुम्हाला फोन करतात तेव्हा तुम्ही फोन बंद करून झोपता, जेव्हा संकटाच्या वेळी अडचणींना जेव्हा देवराम लांडे साहेब असतात ते तेव्हा तुम्ही नसता. मग मला वाटत नाही त्यांनी ते बोलणं उचित ठरेल की विकास झाला नाही. आणि पहिली गोष्ट म्हणजे पूर्वीच साहेब जे 7.5 वर्ष होते, जे एकदा जिल्हा परिषद सदस्य होते आणि अध्यक्षपद सुद्धा त्यांनी 2.5 वर्ष भूषवलेलं आहे. आणि मी तर म्हणेन त्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या निधीमधून त्यांना जेवढा विकास करता आला तेवढा त्यांनी केलाय. माझं उत्तर त्यांना तेवढंच आहे की साहेबांनी जर 2-4% केले तर त्यांनी एखादा टक्का त्यांनी केलेलं काम त्यांनी दाखवून द्यावं.
आता तुम्ही तर आता सगळं गुलाबी कलर हा जो अजित दादांचा फेवरेट आहे तो तुम्ही लावून प्रचार करतायत, परंतु अजित दादांचा राष्ट्रवादीचा कुठं फोटो वगैरे दिसत नाही, असं का?
आमचा अजितदादांवर आणि अतुल बेनके साहेबांवर विश्वास आहे. त्यांच्या विश्वासाला पात्र आम्ही ठरू. ते जेव्हा आम्हाला म्हणतील विश्वासाने की तुम्ही घड्याळ लावून प्रचार करा, तेव्हा आम्ही तो सर्वांच्या सहाय्याने तेव्हा घड्याळ वगैरे लावून तेव्हा आम्ही प्रचार करणार.
समोरचे जे उमेदवार आहेत सुनीता बोराडे, ते जे काही व्हिडिओ छोटे छोटे येत आहेत त्यामध्ये घड्याळ लावून प्रचार केल्याचं दिसून येत आहे. नक्की काय तुम्हाला पाठीमागे एक व्हिडिओ म्हणजे रेकॉर्डिंग व्हायरल झाली होती, बोळवत ठेवायचं वगैरे, तसं काय होतंय असं वाटतं?
नाही नाही, मला बेनके साहेबांवर पूर्ण विश्वास आहे, मला राष्ट्रवादी पक्षावर विश्वास आहे आणि मला अजितदादांवर सुद्धा विश्वास आहे. जेव्हा आम्ही पहिल्यांदा अजितदादांच्या भेटीला गेलो होतो, जवळजवळ इतकं संयमी नेतृत्व आहे ते की मला 7 ते 8 मिनिटं ते माझ्यासोबत वैयक्तिक त्यांची चर्चा झाली. अतिशय सौम्य बोलणं आणि चांगलं मार्गदर्शन त्यांनी केलं. त्याच्यामुळे मला वाटत नाही त्यांनी ते जो आशीर्वाद मला तेव्हा दिला, मला वाटत नाही. आणि अजितदादा हे शब्दाचे पक्के आहेत, त्याच्यामुळे त्यांनी दिलेल्या शब्दाचं ते नक्की पालन करतील. आणि अतुलदादा बेनके साहेबही असतील, हे सुद्धा शब्दाचे पक्के आहेत. आणि जरी राजकारणाविरहित आमचे घरगुती संबंध आहेत आणि त्यांच्याशी नाळ जोडलेलीच आहे, त्यांनी सुद्धा आम्हाला शब्द दिले आणि तो दिलेला शब्द मोडणार नाही याची खात्री आम्हाला आहे.
तुम्ही त्यांच्यावर म्हणजे नाव न घेता आरोप करतायत, दोन चार लोक म्हणजे आरोप म्हणजे उल्लेख करतायत, म्हणजे असं त्यांच्याकडून सांगण्यात येते का संपूर्ण आदिवासी जनतेचा किंवा ओपन जनतेचा देवराम लांडेंना विरोध आहे आणि आता म्हणजे सत्ता पलट.
नाही नाही आता त्यांचं कसं झालंय, त्यांच्याकडे काही भांडवल नाहीये, भांडवल नाही बोलायला का बाबा देवराम लांडे साहेबांना वाईट कसं ठरवायचं, म्हणून त्यांनी कुठून तरी इकडून तिकडून चार गोष्टी गोळा करून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न त्यांचा नेहमीच असतो. गेली 40 वर्ष लांडे साहेब समाजामध्ये प्रत्येक सर्व जाती धर्मांना घेऊन त्यांची अडीअडचणीला मदत करत असतात, तेव्हा हे लोक कुठे नसतात ते. त्याच्यामुळे मला वाटत नाही त्यांना टीका करायचे, त्यांनी करावे. आम्ही आमचं काम जसं याच्या आधी करत आलो तसं करत राहू.
जो तुमचं सोमतवाडीला मेळावा झाला तिथं कुणी आदिवासी नेते किंवा इतर कुणी मोठे नेते हजर नव्हते, मात्र तेच नेते समोरच्या उमेदवारांच्या सोबत असतात. तुमच्याकडे नेत्यांची कमी वाटते असं वाटतं का?
नाही नाही, नेत्यांची कमी म्हणणार नाही, कारण माझ्यासोबत सर्वसामान्य जनता आहे. कारण तिथे प्रत्येकाला बोलवलं आलं होतं, पण आम्ही काय होतं की इथे जी जमलेली गर्दी ही पाकिटं भरून आणलेली नाही, तिथे ती गर्दी होती ती पाकिटं भरून आणली होती. याच्या व्यतिरिक्त मला दुसरं कोणतं काही वाक्य बोलायचंच नाही.
आता काय सगळा हा तुम्ही प्रचार स्वतःकडेच घेतला असं वाटतं? देवराम लांडे आता जास्त आम्हाला कुठं आढळून येत नाही, काय सांगाल?
नाही नाही, हा आता आमचं किती म्हटलं तरी मी प्रामुख्याने माझं असं वैयक्तिक मत आहे, जोपर्यंत मला वेळ आहे आणि मला संधी मिळाली आहे माझ्या माणसांमध्ये फिरायची, साहेब त्यांच्या परीने पूर्ण प्रयत्न करतात. ते साहेब आजच नाही, साहेब 40 वर्ष झाले समाजसेवा करतात ते. त्याच्यामुळे बाकीचे असे म्हणत त्यांना वाटत असेल की साहेब नाही फिरत आहेत तर तो गैरसमज आहे. पण माझे मिस्टर असतील अमोल लांडे, ते सुद्धा सातत्याने काम करत आहेत. आम्ही प्रत्येक मी महिलांसाठी महिलांच्या पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते, माझ्या भावना व्यक्त करते, माझं मनोगत किंवा माझ्या त्यांच्या काही अडचणी असतील ते मी ऐकून घेते. तरुणांपर्यंत माझे मिस्टर अमोल लांडे पोहोचतात ते. आणि सर्व तालुक्यातील ज्येष्ठ श्रेष्ठ असतील जे साहेबांवर विश्वास दाखवणारी जुनी पिढी आहे, आजही साहेब त्यांच्यामध्ये आहेत, अडीअडचणीला धावून जातात आणि आम्ही सुद्धा आहोत. त्याच्यामुळे कोणी असं म्हणू नये की साहेब कुठे दिसत नाहीयेत किंवा मीच जास्त फिरते. आता प्रत्येक उमेदवाराला फिरता आलं पाहिजे, कारण जर उमेदवारच फिरला नाही गावागावामध्ये तर लोकांनी मतदान कोणाला करायचं?